हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आज म्हणलं तुमच्यासोबत मॉर्निंग रुटीन शेअर करावं. तर अगोदरचं रुटीन थोडंसं चेंज होतं आणि आता बराचसाच बदल केला आहे त्यामध्ये मी. तर अगोदरचं अगोदरपेक्षा मला हे रुटीन बरोबर वाटते आणि कम्फर्टेबल वाटते. तर अगोदर कसं दिवसभर सगळा स्वयंपाक वगैरे करत बसायचा, त्यामुळं खूप टाईम जायचा, कशासाठीच वेळ भेटत नव्हता. तर आणि आता त्यामुळं मग आता जरा चेंज केलं तर सगळा स्वयंपाक वगैरे मी सकाळीच लवकर आवरून घेते. तर इथं मी कणिक मळत होते आणि एका साईडला दूध पातेल्यामध्ये ठेवले गरम व्हायला आणि शेंगा होत्या वाटाण्याच्या, त्याचीच भाजी बनवणार आहे. तर सुकी भाजी बनवायसाठी मग जास्त शेंगा सोलायला लागत होत्या आणि टाईम पण खूप वेळ जाईल म्हणून म्हणलं पातळ सब्जी बनवायची. तर इथं माझी कणिक मळून झाली आणि आता थोड्याफार शेंगा सोलून घेणार आहे. पातळ सब्जी बनवण्यासाठी काही जास्त शेंगा लागत नाहीत, थोड्याच शेंगा लागतील. तर चला आता सोलून घेते आणि नंतर मग भाजी बनवते. तर अजून देवपूजा करायची होती, तर चला म्हणलं अगोदर कणिक मळून घ्यायची आणि मग नंतर म्हणलं देवपूजा करायची. तर चला आता शेंगा सोलून घेते आणि नंतर देवपूजा करते, कारण देवपूजा झाल्याशिवाय घरात म्हणजे असं घरातलं वातावरण बघा तुम्ही, देवपूजा केली की किती छान आणि मनाला पण असं प्रसन्न वाटतं आणि बाकीची कामं करायला पण छान असं वाटतं, मूड येतो फ्रेश फ्रेश. आणि या वाटाण्याच्या शेंगा काल आणल्या होत्या बघा, पण लगेचच थोड्याशा खराब व्हायला लागल्या आणि गरमीचा दिवस असल्यामुळे लगेच खराब होते. ते एकदा रात्री थोडासा वेळ झाला म्हणून काही सोलून ठेवल्या नव्हत्या, तर म्हणलं आता लागेल तेवढ्या घ्यायच्या आणि नंतर बाकीच्या सोलून ठेवायच्या. तर इथं मला पाहिजे होत्या तेवढ्या शेंगा सोलून घेतल्या आणि त्याचे जे फोलपाट आहे ते कचऱ्यात टाकून देते लगेच मी. तर किचनवर झालेला कचरा आहे लगेच मी टाकून देते, कारण किचनवर मला स्वच्छ लागतं सगळं, त्यामुळं मग मी लगेच कांदा वगैरे चिरला की सगळं फुलपाट वगैरे त्याचे लगेच कचऱ्यामध्ये फेकून देते. चला आता शेंगा सोलून झालेल्या आहेत, आता देवपूजा करून घेते आणि नंतर बाकीचा स्वयंपाक करते. तर इथं माझी देवपूजा झाली. देवपूजा करताना मी सगळे देव अगोदर एका भांड्यात काढून घेतले आणि सगळं पुसून घेतलं आणि जे वस्त्र असतं ते पण चेंज केलं. दोन आहेत माझ्याकडे, एक आज एक आणि उद्या एक असं मी यूज करते. तर त्याच्यानंतर सगळे देव देवांना आंघोळ वगैरे घातली, हळदी कुंकू लावलं, स्वामींना अष्टगंध लावला कलशामधलं पाणी पण बदललं आणि आता सगळ्या देवांना हळदी कुंकू लावत आहे.
आणि स्वामींना वस्त्र पण मला आता आणायचे आहे, तिथं भेटतील का नाही माहीत नाही, ऑनलाईन बघणार आहे भेटतील का नाही.
तर ते पण मी मागवणार आहे. आणि चला आता इथं पूजा झालेली आहे, आता आरती लावते. आणि आमचं मंदिर पण छोटंसंच आहे आणि देव पण एवढे काही जास्त नाही, त्यामुळं मग मंदिर पण बघू म्हणते नवीन घ्यायचं दुसरं एक छान असं छोटंसं, ज्याला म्हणजे खालच्या साईडला कप्पे वगैरे असतात सगळं देवाचं सामान वगैरे ठेवायला, असं मला घ्यायचं आहे. पण बघू वेळ आली की मग घेईन मी. तर चला आता इथं पूजा झाली, पूजेला काही जास्त वेळ लागत नाही. तर इथं देवाला आरती अगरबत्ती लावली, धूप ओवाळली आणि फुले पण आणली होती आज. तर म्हणलं मग झेंडूची फुले देवाला वाहूया. तर इथं फुले आणि थोडीफार पाकळ्या पण होत्या गुलाबाच्या, त्या पण वाहिल्या. त्याच्यानंतर मग तुळशीला पाणी घालायचं होतं. तर इथं बघा सूर्य किती छान असा घरामध्ये येतोय आणि सकाळी सकाळी ऊन पण खूप जास्त वेळ असतंय घरामध्ये, त्यामुळं खूप भारी वाटतं. उजेड असा प्रकाश खूप भरपूर असा पडतो या या रूममध्ये.
तर इथं बघा
तुळशीची झाडं पण आणि कढीपत्त्याचं झाड पण किती छान आलंय. आणि हे झाड मी आणलेलं मागच्या वेळेस, तर त्याला काय झालं काय माहिती, ते खराब झालं. त्याला पाणी पण घालत होते मी, पण काय झालं काय माहिती, तर तो डब्बा छोटा असल्यामुळे त्यात आलं नसेल असं वाटते मला. तर चला आता भूक पण लागलेली आहे, कारण मला रोज सकाळी सकाळी लवकर भूक लागते. तर देवपूजा झाल्याशिवाय मी काय खात नाही, मग चहा पण लवकर काय बनवत नाही, देवपूजा झाल्यानंतरच बनवते. मग म्हणलं आता अगोदर भाजी फोडणीला द्यायची आणि नंतर मग चहा बनवून चहा आणि काहीतरी खायचं म्हणलं थोडंसं. तर इकडे अलीकडच्या पातेल्यात म्हणचाल एवढ्या मोठ्या पातेल्यात काय ठेवलं आहे, तर आमचा हीटर कालच खराब झाला आहे, तर त्यामुळे आता आज गॅसवर पाणी तापवायला लागलं. तर गॅसवर पाणी तापवणं तर काय परवडत नाही, बघू आज हीटर आणायला लागेल नवीन, संध्याकाळी आणायला येईल. तर चला तर आता मटर भाजून घेतलेले आहेत, तर भाजी बनवून घेते पटकन. तर भाजी बनवून झालेली आहे, इकडच्या साईडला ठेवलं आहे अलीकडच्या गॅसवरती, अजून शिजलेली नाही. तोपर्यंत म्हणलं चहा ठेवायचा. कधी चहा कधी कॉफी असं पिते, कारण कॉफी अशीच प्यायला छान वाटते आणि सकाळी काहीतरी खायला लागतं, त्यामुळं मग सकाळी एक टाईम चहाच बनवते. तर चहासोबत आज खारी खायची होती, तर चहा तर बनवून तयार झालेला आहे. तर याच सगळ्यांनी चहा प्यायला. तर मी तर बनवून एकटीसाठी चहा पिले आणि आता श्रीच्या आणि दीदीची तर आंघोळ झालेली आहे तोपर्यंत, तर त्यांना पण चहा आणि टोस्ट दिलं खायला. आणि उर्वीला पण इथं भूक लागलेली, ती पण खात होती थोडं, तर तिचं काय तर चाललं होतं पप्पांसोबत. तर चला आता बेड वगैरे सगळं आवरून घेतलेला आहे.
आणि आता गरमी पण इकडं खूप वाढली आहे आणि त्यात पाऊस येतोय दोन दिवस झालं, त्याच्यामुळं तर जास्तच गरम होते रात्री घरात आणि बाहेर असं गार लागते. तर इथं सगळं आवरलं, बेडवरचं अंथरूण वगैरे सगळं काढलं आणि त्याच्यानंतर मग चपात्या करायला घेतल्या. दूध पण गरम करायचं होतं अजून, तर म्हणलं सगळं स्वयंपाक झाल्यानंतरच गरम व्हायला ठेवायचं. आणि इकडं भाजी बनवून तयार झाली होती, झाकून ठेवले इकडे इथे एका साईडला. आणि असं काय होतं, बरोबर चपात्या करायला लागले की काहीतरी काम निघतं, पोरांचं काहीतरी चालू असतं आणि मधनंच मग बाजूला जायला लागतं चपात्या करता करता. तर चला आता चपात्या बनवून घेते. तर आता सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. आता यांच्यासाठी कॉफी द्यायची होती, त्यांनी चहा बंदच केला आहे, त्यामुळं त्यांनी कॉफी पितेत. तर त्यांच्यासाठी फक्त एक कप कॉफी ठेवायची होती. तर म्हणलं पटपट चपात्या आवरून घ्यायच्या आणि नंतर कॉफी बनवायची. आणि श्रीला पण स्कूलला सोडायचं होतं, तर श्रीचं पप्पा आणि दोघंच जाते, त्यांना डबा द्यायला लागतोय जातानाच, त्यामुळं श्रीला पण जाता जाता सोडून जातेत आणि जाताना डबा पण घेऊन जातेत. आणि सोडायला ते जातेत आणि आणायला आम्ही जातोय लगेच एक तासाने नंतर. तर त्यासाठी मग सकाळी सगळी धावपळ चालू असते, त्यामुळं मग सगळी कामं पटपट आवरायला लागतेत. आणि अगोदर निवांत असायचं, दुपारी एकच्या नंतर डबा बनवायचा, त्यामुळं मग सगळं काम निवांत करायची मी. तर चला आता चपात्या बनवून घेते पटपट. आणि अजून श्रीसाठी तर काही टिफिन द्यायला चालू नाही केलं आहे, कारण एकच तास जातोय, त्यामुळं ज जाताना जेवण करूनच जातोय, त्यामुळं मग काय अजून त्याच्यासाठी टिफिन नाही दिला. जरा जास्त वेळ बसायला लागला की मग टिफिन पण द्यायला येईल. आणि स्कूलमधून त्याला बॅग पण भेटली, बुक्स, नोटबुक भेटली आणि युनिफॉर्म काय अजून नाही त्यांना, नर्सरीसाठी युनिफॉर्म काय अजून नाही, पुढच्या वर्षीपासून युनिफॉर्म कंपल्सरी असेल. तर चला चपात्या राहिलेला बनवून घेते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथं माझ्या चपात्या बनवून झाल्या आणि लास्टला थोडीशी कणिक शिल्लक होती, त्याची अशी रोटी बनवली. तर चला आता चपात्या तर बनवून झालेल्या आहेत, आता हे सगळं आवरून घेते. आणि जे पीठ राहिलेलं होतं तर ते डब्यामध्ये ओतून ठेवलं आणि चपात्या थोडं थंड होण्यासाठी साईडला ठेवल्या आणि गॅस पुसून घेतला. एवढा काही घाण झाला नव्हता, त्यामुळं आता काही धुवून घेणार नाही. संध्याकाळीच डायरेक्ट जेवण वगैरे झालं की मग धुवून घेते मग. आणि आता त्यासाठी थोडंसं पुसून घेतला, किचन वगैरे साफ केला, पीठ सांडलेलं होतं चपात्या करताना, तर हे सगळं पुसून घेतलं. आणि आता दूध गरम व्हायला ठेवायचं आहे आणि कॉफी पण बनवायची होती. तर आता हे पातेल्यामध्ये दूध ओतून ठेवते आणि रोज मी दूध गाळूनच घेते आणि दूध गाळायसाठी गाळणी पण सेपरेटच ठेवली आहे. तर ही मी चहासाठी वगैरे काय वापरत नाही कधी. आणि दूध पण चांगलं असतं, पातळ नसते, शाई वगैरे भरपूर येते दुधावरती. आणि रोज दूध आणलं की पिशवी पण त्याच्यासोबत भेटते, पण पिशव्या पण तशाच साठवून ठेवते.
कशाला तर येतात कामी, त्यामुळं काहीतरी भरून वगैरे ठेवायचं किंवा काय द्यायचं म्हणलं तर येते लगेच द्यायला. तर चला आता कॉफी बनवून देते. आणि आता नाही म्हणलं तर दहा वाजत आल्या होत्या आणि नंतर स्कूलला जायला पण लेट होत होता, तर डबा पण अजून भरायचा राहिला होता. तर यांना कॉफी बनवून देते आणि मला पण सगळं अकरा वाजेपर्यंत आवरायचं आहे आणि श्रीला आणायला जायचं होतं. तर चला अजून कपडे वरती वाळत घालायचे आहेत. तर इथं कॉफी बनवून झाली आहे, आता पटकन डबा भरून देते आणि मग नंतर बाकीचं काम आवरते. तर इथं माझा डबा भरून दिला आणि राहिलेल्या चपात्या डब्यामध्ये ठेवल्या. आणि आता जे कढईमध्ये शिल्लक राहिलेलं जी भाजी आहे तर ती पण एका पातेल्यामध्ये काढून ठेवते. आणि नंतर कढई वगैरे सगळीच भांडी एकदम घासायला येते. तर उर्वीला पण भूक लागली होती, तिच्यासाठी आता सॅरेलॅक बनवते. आणि सॅरेलॅक म्हणजे सकाळी फक्त मी सॅरेलॅक बनवते, कारण सकाळी एवढ्या घाई गडबडीत दुसरं काही बनवायला येत नाही, त्यामुळं एक टाईमच तिला सॅरेलॅक चारते आणि नंतर मग भात हे असं खाते ती काही पण. तर तिला सॅरेलॅक वगैरे चारलं आणि तिला आंघोळ पण घातली होती मगाशीच. तर चला आता भांडी घासून घेते.
आणि आता फक्त एकच काम राहिलेलं आहे, ते म्हणजे कपडे वरती वाळत घालायचे. आणि वरती पण ऊन एवढं लागते की वर जायलाच नको वाटते.
तर चला अजून माझं पण आवरायचं आहे. आता साडे दहा पावणे अकरा होत आल्या होत्या आणि कपडे वरती वाळत घालून मग नंतर माझं पण आवरते आणि नंतर मग श्रीला आणायला जायचं आहे. तर चला भांडी घासून घेते. तर बघा पाच दहा मिनिटातच मी सगळी भांडी घासून ठेवलेली आहेत आणि आता फक्त तवा राहिला होता तर तो पण घासून घेते. आणि बेसिन वगैरे स्वच्छ एकदा सकाळी घासलं की दिवसभर मग असं मोकळं राहते आणि सारखं सारखं ओलं पण राहणार नाही. फक्त आता जेवणच करायचं राहिलं होतं. तर चला सगळं काम आवरलेलं आहे आणि आता कपडे पण धुवून झालेली आहेत. तर चला मग काम आवरून घेते पटकन आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर घरातली सगळी कामं आवरली आणि आता वाजलेले आहेत बरोबर अकरा. तर सगळं काम पण आवरून झाले, भांडी पण घासून झालेली आहेत, कपडे पण वरती वाळत घालून आले. तर आता श्रीला आणायला जायचं आहे. तर असं असतं माझं सकाळ ते अकरा वाजेपर्यंतचं रुटीन. तर चला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती कोण नवीन असेल तर त्यांनी सुद्धा प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा जरूर. तर चला भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.